मित्रांनो, आज आपण आलेलो आहे भीमा नदीला. तुम्ही पाहू शकता पाठीमागे नदी आहे माझ्या, हे बघा. आणि समोर रशीद भाई आहेत. रशीद भाई मी दोघंच जण आलेलो आहे. तर पाहूया आपल्याला मासे सापडतात का. हे बघा मित्रांनो, हा गुच्छा गळ आहे, तर याच गळाने खेळणार आहे आपण. हे बघा, एका वेळेस 4 गळं लावलेली आहे आणि एकदम साधं असं गव्हाचं पीठ वापरतोय. तर शक्यता तर कमी आहे, तरी पण पाहू याला मासे गावतात का.
मनीना ध्यानी.
कानुशीचे हे बघा, आईला हुकली वडली होती बिल्डर, बघितली ना तू? मित्रांनो, मासा मिस झालेला आहे आपला. त्या हातात घे, दिला नाही लागायचं, मोठी नाहीये पण कॅमेरा.
नाही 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 नाही, तो काढ, मोठीच असन ती, तिथं नाही आवरत ती, अंगावर तशीच येते.
हा काय रे, चिलापी चिलापी.
रहू आहे काय तिला पी आडवा आलाय, त्याच्यामुळे वजन वाटलं तुला.
हा
जाऊ का मी?
हा जा ना. अरे केवढा
जायला मी कसं जोरात
बघा मित्रांनो, साईज बघा.
तुला म्हणलं तिला पी लागली तिथे.
अरे अरे केवढा आहे तो.
ह्याच्यात नाही गेली पाहिजे रे त्या कटपणा लय खूप मोडती रे बिल्डर. जिला घे, जिला घे. हो आली, हो आली, हो आली, हो आली, हो.
अरे हे लॉकच नाही.
इकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडून ये.
घे इकडे, इकडे घे, इकडे घे. इथं पाण्यात जातो, थांब, त्याला हात घ्या.
तू अजून नको पाणी, तुझ्या मागं आली बघ, मागं आली, मागं आली,
लय मोठे जवळ येऊ दे.
मागं गेली, मागं मागं मागं. हाता ते सोड, ते सोड, तंगू सोड, तंगू सोड.
नाही तू वड ना इकडे.
हा त्याच्या आईच्या गावात.
अरे ती तिकडे थांब, तू ह्याच्यावर आण, बघ ह्याच्यावर आण.
हा तू खाली धर फक्त.
अरे पलीकडे जा की. येते येते, तू हळू स्लो घे.
आईची.
<laughs> अरे कॅमेरा ठेवशील, चालू आहे कॅमेरा.
हात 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 पडशील.
कॅमेरा चालू आहे, कॅमेरा नको ठेवू.
अरे लय बेकार उडली.
बघा मित्रांनो साईज थोडी वर दे, थोडी वर घ्या अजून.
बाहेर काढू का? थांब ना, बाहेर काढतो ना. काय झाली उतुडा नको करू रे बाई.
मित्रांनो साईज बघा, रशीद भाईंना कानोशी सापडली त्याची.
पीठ मळता मळता अजून तर सुरुवात पण,
अजून तर चालू पण नाही केलं. बघा हा मग टिकाव पुढे नाही, टिकाव बसायचो. बघा मित्रांनो साईज.
अजून पीठच मळतोय. चिलगे चिलगे चिलगे.
तिथं
इथं इथं ये, इथं ये, इथं ये, तिथं नाही येणार. इथं ये, इथं ये, इथं ये.
पण पाण्यात तर जायला जागा पाहिजे ना. अरे इकडं आण, तिथं नको आणू.
अरे मांगरे हा लय मोठा.
पुढे बघू त्याला कशाला झेलं पाहिजे, त्याला काय झेलं पाहिजे.
ये, आला आला आला. हा नाही नाही घे ना, तुटन ये.
हे नाही तोडत तर. अरे तंगुस तिने तोडत तुटेल. अरे त्या बापाला पण तुटत नाही, ते मांगूर येतो.
अरे दोरा तुटून दोरा कुठं काय तुझं?
अरे अरे बाळा पण माहित पण कसं गोताडा झाला तिकडे.
अरे माझा इथं मी पाय दिला तुला त्या गावात सगळं तिथंच सोड.
या बघा दिसतोय का? चाय डायच्या
ये नको नको, अरे परत लागेल त्यो, इकडे द्यायचा टाकून.
त्याला.
मित्रांनो, ज्यावेळेस आपण मासे पकडत होतो त्यावेळेस तिथे आलेल्या एका व्यक्तीने आपला कॅमेरा हातामध्ये घेतला होता.
बघा मित्रांनो कवडस लागलेली आहे फिडरला आणि एकदम मस्त साईजची आहे बघा,
चुकून त्याच्या हातून कॅमेऱ्याचा ISO हा प्रचंड प्रमाणामध्ये वाढला, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ हा आपल्याला एकदम ब्राईटमध्ये दिसतो, जो आपण एडिटिंगमध्ये सुद्धा क्लिअर करू शकलो नाही.
साईज सुद्धा एकदम भारी आहे.
त्यामुळे आजचा व्हिडिओ आपल्याला थोडा वेगळ्या प्रकारे दिसणार आहे.
बघा एकदम मस्त साईज आहे. बघा पहिलाच मासा आहे मित्रांनो हा.
काय चिलापी आहे का? कानुशी
किती आहे?
नाही, बरी आहे, एवढी नाही मोठी.
गाडी आहे ना.
हे बघा मित्रांनो, एक कानुशी सापडलेली आपल्याला. बस. आहे का आता त्याला एवढा वेळ कधी भेटावं रे?
बारीक साईज आहे राव, है ना?
अरे बघा मित्रांनो, दोन कानुशा एक कवडस. जर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.